नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात फॅक्ट marathi news आणि आज आपण बोलणार आहोत राज्यातील सर्वात मोठ्या लोकशाही सणाबद्दल, म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात तब्बल 247 नगरपालिका आणि 82 नगरपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीचा निकाल ठरवणार आहे महाराष्ट्राच्या आगामी राजकीय समीकरणांचा पाया. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे लोकशाहीचं खऱ्या अर्थानं मूळ. गाव, शहर आणि जिल्हा स्तरावर लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी जे थेट लोकांसाठी काम करतात. या निवडणुकांमुळे लोकशाहीची ताकद वाढते आणि राजकीय पक्षांना गवताच्या मुळांपासून लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मिळते. यावेळेस महाराष्ट्रात निवडणुकीचं रणांगण अधिकच तापलेलं दिसतंय. एकीकडे सत्ताधारी महायुती, भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट सत्ता टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी sharadpawar गट आणि काँग्रेस एकत्र येऊन सत्ताधाऱ्यांना कडं लावत आहेत. राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार या पहिल्या टप्प्यातील मतदान डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पार पाडलं जाण्याची शक्यता आहे. यावेळी राज्यातील 247 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींची निवडणूक एकाच टप्प्यात घेतली जाणार आहे. मतदारसंख्या एकूण 2.5 कोटींच्या पुढे जाण्याचा अंदाज आहे. EVMद्वारे मतदान होईल आणि मतमोजणीची तारीख पुढील आठवड्यात जाहीर केली जाण्याची अपेक्षा आहे. सुरक्षा व्यवस्था कडक ठेवण्यासाठी राज्य पोलीस दल, SRPF आणि निवडणूक निरीक्षक तैनात करण्यात येणार आहेत. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात राजकीय तापमान चांगलंच वाढलं आहे. भाजपकडून devendra fadanvis यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे की या निवडणुकांमध्ये महायुतीचं सामर्थ्य दाखवायचं आहे. अजित पवार गट आपल्या नूतन शक्तीचा वापर करून शहरांमध्ये संघटन मजबूत करण्याच्या तयारीत आहे, तर sharadpawar गट आणि काँग्रेस ग्रामीण भागात जोरदार प्रचाराला लागले आहेत. महत्त्वाचं म्हणजे अनेक ठिकाणी मित्रपक्षांमध्ये जागा वाटपावरून मतभेद दिसत आहेत. अनेक शहरांमध्ये काँग्रेस आणि शिवसेना UBT यांच्यात जागा वाटपाचा पेच निर्माण झालाय, तर महायुतीत शिंदे गट आणि भाजपमध्ये सुद्धा स्थानिक वाद सुरू आहेत.
पहिल्या टप्प्यात काही महत्त्वाच्या नगरपालिका निवडणुका लक्षवेधी ठरणार आहेत. नाशिक, नगर, कोल्हापूर, सोलापूर, चंद्रपूर, लातूर आणि जळगाव या नगरपालिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर चुरस दिसणार आहे. कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादी sharadpawar गट आणि भाजप यांच्यात थेट सामना आहे. सोलापूरमध्ये महायुतीविरोधात काँग्रेस आणि शिवसेना UBT यांनी एकत्र मोर्चेबांधणी केली आहे. तसंच नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये ग्रामीण भागातील मतदारांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. सर्व पक्षांनी प्रचारयुद्धाला सुरुवात केली आहे. भाजपकडून उपमुख्यमंत्री eknath shinde, मुख्यमंत्री devendra fadanvis आणि अजित पवार तिरंगी सभा घेत आहेत. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून देखील जाहीर सभा, पदयात्रा आणि सोशल मीडियाद्वारे जोरदार प्रचार केला जातोय. या निवडणुकीत प्रथमच सोशल मीडियाचा प्रभाव मोठ्या प्रमाणावर दिसतोय. प्रत्येक उमेदवार आपली फेसबुक पेज, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲप ग्रुप्सद्वारे मतदारांपर्यंत पोहोचतोय. राजकीय विश्लेषकांच्या मते या निवडणुकीचा निकाल 2029च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांचे सूचक ठरू शकतो. मतदारांच्या मनात सध्या प्रमुख मुद्दे आहेत: पाणी टंचाई, रस्त्यांची दुरवस्था, घरकुल योजना, भ्रष्टाचारावर नियंत्रण, स्थानिक विकास आणि रोजगार. अनेक मतदार सांगतात की यावेळी आम्ही काम पाहून मत देणार आहोत, पक्ष पाहून नाही. लोकांच्या या जागृतीमुळे स्थानिक पातळीवर नव्या उमेदवारांना देखील संधी मिळू शकते. राजकारणाच्या गणितात ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. जर महायुतीनं चांगली कामगिरी केली तर ती राज्यातील सत्तास्थैर्याचं प्रतीक मानली जाईल. पण जर महाविकास आघाडीनं मोठी झेप घेतली तर पुढील विधानसभा निवडणुकांसाठी ती मनोबलवर्धक ठरेल. यावेळी काही स्वतंत्र उमेदवार आणि स्थानिक गट देखील मजबूत स्थितीत आहेत, विशेषतः नगरपंचायतींमध्ये. त्यामुळे अनेक ठिकाणी थेट तीन कोपऱ्यांची लढत रंगणार आहे. एकंदर पाहता महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनी पुन्हा एकदा राज्यातील राजकारणाला नवा चेहरा देणार आहे. या निवडणुकीच्या निकालावरून कोणाचा प्रभाव वाढेल, कोणाचं अस्तित्व धोक्यात येईल हे ठरवणारे दिवस आता जवळ आले आहेत. लोकशाहीच्या उत्सवात प्रत्येक मतदारानं आपलं मतदान करून लोकशाही मजबूत करावी, हीच खरी वेळेची गरज आहे. एकीकडे eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गट आपलं जनाधार पुन्हा सिद्ध करण्याच्या प्रयत्नात आहे, तर दुसरीकडे uddhavthackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आपली खरी शिवसेना असल्याचा दावा करत जनतेसमोर उतरली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस दोन गटात विभागल्यानंतर sharadpawar गट आणि अजित पवार गट दोघांचंही अस्तित्व सिद्ध करण्याची वेळ आली आहे. अजित पवार गट सत्तेत असून त्यांच्याकडून शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून प्रचाराचं बलस्थान मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आहे. तर sharadpawar गट जनतेच्या न्यायालयात उतरणार असं सांगत ग्रामीण भागात जनसंवाद साधत आहे. राजकीय विश्लेषक सांगतात की या निवडणुकीत गाव ते शहर या दोन्ही पातळ्यांवर वेगवेगळी समीकरणं दिसतील. शहरांमध्ये भाजप आणि शिंदे गट मजबूत, तर ग्रामीण भागात महाविकास आघाडीला पारंपरिक समर्थन आहे. तथापि अजित पवार गटाने सरकारी यंत्रणेतील नेटवर्क मजबूत केल्यामुळे त्यांना काही नगरपालिकांमध्ये फायदा होऊ शकतो. या निवडणुकीत काँग्रेसचीही कामगिरी पाहण्यासारखी राहील, कारण त्यांनी संघटनात्मक पातळीवर नव्याने काम सुरू केलंय.
मंडळी, तुम्हाला काय वाटतं? या निवडणुकीत कोणाचा पलडा भारी पडेल, महायुतीचा की महाविकास आघाडीचा?
तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॅक्ट मराठी न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.